नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे सुजाता डायरीमध्ये. आज आहे संडे. संडे म्हटलं की सुट्टीचा दिवस आणि सुट्टी म्हटलं की प्रत्येकासाठी खास असतो आणि घरामध्ये काहीतरी स्पेशल बनत असतं. तर माझ्या घरामध्ये सुद्धा आज काहीतरी मी स्पेशल बनवणार आहे. चला आपण पाहूया. आज मी बनवणार आहे पनीर भाजी, चपाती आणि जिरा राईस बनवते. तर आपण पाहू. तर हे अर्धा किलो पनीर आहे, कांदा, हिरवी मिरची, टमाटर, कोथिंबीर, हा लसूण आहे, तसंच अद्रक आहे, काजू आहेत, विलायची आहे, जिरा आहे, तेजपत्ता, हळदी, गरम मसाला आणि पनीर मसाला आहे, मिरची पावडर आहे. आणि मी पहिलंच पीठ मळून ठेवलेलं आहे. तर मी आता चपाती लाटायला घेणार आहे. तर आता आपण चपाती बनवून घेऊया आणि मी आता चपाती बनवते. आपण तेल लावून घेऊया. चपाती छान फुगलेली आहे, पाहू शकता. थोडीशी हळद टाकते, अर्धा चम्मच मिरची पावडर, अर्धा चम्मच नमक आणि आता ती मिक्स करून घेते. ते चांगलं मिक्स करते. आता ती मॅरिनेट करून घेते. हा त्याच्यात आता आपण हे थोड्या वेळ साईडला ठेवून देऊया आणि मॅरिनेट होण्यासाठी साईडला ठेवूया. आता आपण 2 पळी तेल टाकूया. तेल टाकून झालेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये पनीर टाकूया. आता आपण पनीर फ्राय करून घेऊया. तर आपण ह्या दुसऱ्या साईडनं पण फ्राय करून घेऊया. हे तू ये पनीर फ्राय झालेला आहे दोन्ही साईडून. आता आपण त्याला प्लेटमध्ये काढून घेऊया. पनीर फ्राय करून झालेला आहे. आता आपण मसाला भाजून घेऊया. आपण तेल टाकून घेऊया आणि त्याच्यामध्ये कांदा वगैरे भाजूया. तर आता कांदा टाकूया त्याच्यामध्ये.
आता आपण त्याच्यामध्ये लसूणच्या पाकळ्या टाकून घेऊया आणि थोडीशी मिरची आहे, मिरची पण टाकूया आणि अद्रक पण टाकूया त्याच्यामध्ये. तर आता हे सगळं आपण फ्राय करून घेऊया. तर ते फ्राय होतंय, पाहू शकता लालसर असं फ्राय करून घ्यायचंय. कांदा लसूण वगैरे छान भाजून झालेला आहे. आता आपण थोडीशी त्याच्यामध्ये कोथिंबीर घालूया आणि अजून थोडंसं परतून घेऊया. थोडंसं परतून झाल्यानंतर ना त्याला ताटामध्ये साईडला काढते, प्लेटमध्ये काढून. तर आता आपण हे सगळं प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण थोडेसे काजू भाजून घेऊया. थोडासा लालसर कलर होऊस तर भाजूया. काजू छान भाजून झालेले आहेत आता, ते पण आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. काजू प्लेटमध्ये काढून घेऊया. काजू काढून घेतलेत प्लेटमध्ये. थोडंसं तेल टाकूया, 2 पळी तेल टाकते. आपण थोडं जिरं टाकून घेऊया, मसाला विलायची टाकूया आणि तमालपत्र टाकून घेऊया. गॅस स्लो करून घेतला. त्या साईडनं तुला तो ह्या साईड आपण भाजून घेतलेले सगळ्या वस्तूंचं मिश्रण करून घेतलेलं आहे आणि ते मिश्रण आता आपण तळून घेऊया छानसं.
छानसा मसाला भाजून घेऊया. तेल सुटेपर्यंत त्याला परतून घेऊया. आता आपण हळद टाकून घेऊया. अर्धा चम्मच हळद, पाऊण चम्मच लाल मिरची पावडर, पनीर मसाला, गरम मसाला आणि ते सगळं आपण हलवून घेऊया. छानसं तेल सुटूस तर त्याला परतून घेऊया. चालेल. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकूया आणि छानसं मिक्स करून घेऊया. मसाला पूर्ण भाजलेला आहे, तेल सुटलेलं आहे, तर आपण थोडंसं पाणी घालूया त्याच्यामध्ये आणि ते मिक्स करून घेऊया आणि 5 मिनिटासाठी झाकून ठेवूया. चवीनुसार नमक टाकते. ग्रेव्ही बनलेली आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये फ्राय केलेलं पनीर टाकूया. आपण थोडंसं पाणी घालून घेऊया, मिक्स करूया आणि थोड्या वेळ आपण वाफेवर शिजू देऊया. आपण बनवणार आहे जिरा राईस, तर राईस थोडासा आपण धुवून घेऊया. छानसं असं धुवूया.
3 पळी तेल टाकून घेऊया. 1 चम्मच भरून जिरं टाकूया. जिरा छान भाजून झालेले आहे. आता आपण धुतलेले तांदूळ टाकूया. छान मिक्स करून घेऊया. त्याच्यातलं पूर्ण पाणी आटेपर्यंत तळून घेऊया. राईस छान तळला की तो सुटसुटीत होतो. राईस चांगला तळून झालेला आहे, असं उलताना घे आणि त्याच्यावर राईस छान तळून झालेला आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार नमक घालूया. 1 चम्मच नमक आहे. राईस मिक्स करूया. आणि आता आपण त्याच्यामध्ये पाणी घालूया. पाणी घालून झालेलं आहे. राईस छान मिक्स करूया. आपला राईस टाकून झालेला आहे. आता मी त्याला झाकण लावते आणि 3 शिट्ट्या करते. प्रकारे मी आणि माझ्या मुलीने स्वयंपाक तयार केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि सुट्टीचा दिवस म्हटला की बाहेर कामाला जाणाऱ्यांसाठी तो सुट्टी असतो, पण घरातल्या प्रत्येक स्त्रीसाठी सुट्टी नसते, तिला दिवसभर काम असते. आणि माझ्या मुली म्हटल्या की मम्मी आम्हाला तर सुट्टी असते, पण तू दिवसभर कामातच असते. तर तेव्हापासून त्यांनी ठरवलं की आपल्या प्रत्येक सुट्टीच्या दिवशी मम्मीला हेल्प करायची आणि तिच्या संगती टाईम घालवायचा. त्याच्यामुळे त्यांचा प्रत्येक सुट्टीचा दिवस हा माझ्यासाठी स्पेशल असतो, कारण त्यांना फक्त संडेला सुट्टी नसते, तर रोटेशनल सुट्टी असते. तर माझा दिवस खूप छान आणि हॅपी जातो. तर तुमच्या सर्वांचाही सुट्टीचा दिवस छान आणि आनंदमय जावो अशी माझ्याकडनं तुम्हाला शुभेच्छा आहे.
आणि तुम्हाला माझा हा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटन प्रेस करा. Thank you.